मुझको देखना वो जो है उस
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहे पिक्चर बघायला आणि पिहूचा हा पहिला पिक्चर असेल जो तो ती थिएटरमध्ये बघतीये. तर तिला विचारूया आपण कसं वाटतंय तिला थिएटरमध्ये पिक्चर बघून. पिहू, पिहू हा ये इथे खाली बस, खाली बस. हा काका गेले पप्पासोबत. इथे बस बस. तू एवढ्या मोठ्या टी व्हीवर पहिल्यांदा पिक्चर बघते ना, कसं वाटतंय तुला? आणि आम्हाला त्यांनी थ्री डीचे गॉगल पण दिलेले आहेत, तर तेच घालून आम्ही पिक्चर बघतोय.
मलाबार गोल्ड अँड डायमंड आता साजरा करत आहे उत्सव भारतीय नववधूंच्या दागिन्यांचा. या लग्न सराईमध्ये सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीवर पंचवीस टक्क्यांपर्यंत बचतीचा आनंद घ्या.
इकडं मागं डुग्गू आहे बसलेला. डुग्गू तर दोन तीन वेळा आलेला आहे थिएटरमध्ये, पण पिहूची ही फर्स्ट टाइम आहे.
जेमस्टोन आणि अनकट डायमंड ज्वेलरीवर मिळवा पंचवीस टक्के सूट, तसेच डायमंड दागिनेवर मिळवा पच्चीस टक्के सूट.
तर आम्ही इथं आलो आलो आहे कार्टूनचा पिक्चर बघायला, मोआना म्हणून, तोच बघतोय आम्ही.
आयुष्यातल्या सर्वात महत्त्वाच्या दिवशी साजेसे आकर्षक दागिने परिधान करा.
मुझको देखना वो जो है उस
मोआना एक नौकादल जरूरी है. हे हे और पुआ तो मजबूरी है. मैं
पिहू बघा किती लक्ष देऊन पिक्चर बघते, मस्त एन्जॉय करते ती हा पिक्चर. त्यानंतर झाला इंटरवल आणि इंटरवलमध्ये आम्ही बाहेर गेलो फोटो काढायला, फोटो वगैरे काढायला. त्यानंतर मग फोटो काढल्याच्या नंतर थोडासा व्हिडिओ घेतला तिथला. आम्ही मॉलमध्ये गेलेलो खारघरच्या मूवी बघायला. तर परत इंटरवल झाल्याच्यानंतर फोटो वगैरे काढून आम्ही पुन्हा आलो, मूवी चालू झाला तर.
मैं कहते हैं मस्त लाइफ कितनी झूठी तो नहीं पर मेरी बातें है झूठ नहीं, सफर सुहाना चाहे तू जाए रूठ, आदत मेरी मैं अपना गलती जो हो हाँ.
आणि पुन्हा पिहू तेवढीच गुंतली होती पिक्चर बघताना. हे जरा बघू शकता तुम्ही. नंतर पिक्चर संपला. तर आम्ही आता थिएटरमधून आलेलो आहे डायरेक्ट हॉटेलमध्ये जेवायला, जे आमचं नेहमीचं फेवरेट हॉटेल आहे तिथेच. आणि इथं सगळेजण आहेत. तर आमची ऑर्डर आलेली आहे. आता हे सगळं आम्ही संपवतो, तोपर्यंत तुम्ही हॉटेल बघून घ्या. भेटते मी परत पुन्हा तुम्हाला.
तर जेवण आमचं झालेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे घरी. घरी गेल्यावर वाढदिवसाचं सेलिब्रेशन करणार आहे. माझ्या दिरांचा वाढदिवस आहे आज. तर आजचा व्लॉग बनवण्याचं कारण हेच होतं की एक तर म्हणजे माझ्या दिरांचा वाढदिवस होता आणि दुसरं म्हणजे आज आम्ही पिक्चरला गेलेलो, जी त्या पिक्चरवर ऑफर काहीतरी चालू होती पिक्चरच्या तिकिटावर, तर आम्हाला तिकीट देखील स्वस्त भेटलेलं, त्याच्यामुळे पिक्चरला गेलेलो. आणि पिहू पहिल्यांदा थेटरमध्ये गेलेली, तिने पहिल्यांदा मूवी हा थेटरमध्ये बघितला आहे मोठ्या स्क्रीनवर. तर तिचा अनुभव पण मी तुम्हाला सांगते, कारण की जेव्हा ती तिथं बघत बसलेली त्यावेळी ती थ्री डी पिक्चर होता, तर ते गॉगलसारखा काढत होती. तेव्हा मी तिला तिथं विचारलं की का तू गॉगल काढतेस, तर तिने मला असं काहीसं उत्तर दिलं, तुम्ही देखील ऐका आता. आता पिहू तुम्हाला सांगल की तिला मूवी कसा वाटला ते. कसं वाटलं तुला मूवी?
मला वाटतंय का गोगल गोगल घालून ते आपल्या सगळ्यांसोबत समोर आलंय.
हां ना, म्हणून तू गॉगल काढत होती का?
हा.
आणि तुला पिक्चर बघायला आवडलं मोठ्या टी व्हीवर?
हा,
कसं वाटलं तुला मूवी बघून मोठ्या एकदम एकदम मोठ्या टी व्हीवर?
लई छान.
छान वाटलं ना? तर असं काहीसं होतं आजचं पिहूचं फर्स्ट अनुभव मूवी बघायचा. तर असा काहीसा होता आजचा ब्लॉग, दिरांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन. त्याच निमित्ताने आम्ही मूवीला देखील गेलेलो आणि त्यानंतर बाहेर जेवलो वाढदिवसाच्या निमित्ताने, घरी येऊन केक कट केला, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशा छानशाच ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.